नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, हायकोर्ट यांच्यामार्फत या ठिकाणी यांच्या वतीने कनिष्ठ अनुवादक व दुभाषी म्हणजे ज्युनियर ट्रान्सलेटर या पदाची भरती प्रस्तुत झालेली आहे. या व्हिडिओमध्ये या जाहिरातीसंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपला चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्र, आपण असा व्हिडिओ सुरू करू. ओके, तर मित्रांनो, high court of Bombay high court यांच्यामार्फत औरंगाबाद खंडपीठासाठी या ठिकाणी ज्युनियर ट्रान्सलेटर पदाची या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार एस अठरामध्ये एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न आठशे दरम्यान या ठिकाणी पे स्केल राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला इलिजिबल क्रायटेरियाबद्दल इलिजिबल क्रायटेरिया असणार आहेत. वय असणार अठरा ते अडतीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुम्ही एस सी एस टी किंवा कास्टमध्ये असणार या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज असणार इंग्रजी, मराठी, हिंदी आणि गुजराती आणि कोकणी लँग्वेज या ठिकाणी तुम्हाला यावी लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेज असणार M S Office, M S Word या ठिकाणी कॉम्प्युटर नॉलेज असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. सिलेक्शन प्रोसेस जर सिलेक्शन प्रोसेस असणार या ठिकाणी तुमची शॉर्ट लिस्टिंग या ठिकाणी तुमची सिलेक्शन प्रोसेस होणार आहे. त्याच्यानंतर तुमची या ठिकाणी टेस्ट होणार आहे. टेस्ट मित्रांनो शंभर गुणाची या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. यामध्ये मित्रांनो नेचर ऑफ एक्झामिनेशन पहिले स्क्रीनिंग टेस्टसाठी मित्रांनो तीन तास वेळ असणार आहे. यामध्ये इंग्रजी ग्रामर तीस मार्क, इझी रायटिंग वीस मार्क, लेटर रायटिंग दहा मार्क्स आणि मित्रांनो चाळीस मार्काची या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सलेटर असणार आहेत. इंग्रजी टू जी लँग्वेज असेल त्याचे या ठिकाणी ट्रान्सलेशन असणार आहे. मिनिमम पन्नास मार्काला या ठिकाणी तुम्हाला पासिंग क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमची वायवा या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर वायवा मित्रांनो वीस मार्काची तुमची घेतली जाणार आहे. मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटतून फॉर्म भरायचा आहे. वेबसाईट आहे मित्रांनो Bombay High Court dot N I C dot in ह्या वेबसाईटतून फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मित्रांनो एकोणतीस पाच दोन हजार चोवीस लास्ट डेट असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोनशे रुपये फी राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एज्युकेशन असणार आहेत दहावी, बारावी, डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशन ह्या सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. पेमेंट प्रोसेस पेमेंट प्रोसेस असणार दोनशे रुपये ही एस बी आय कलेक्टमार्फत या ठिकाणी तुम्हाला S B I payment process करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला एक डिक्लरेशन फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला नेम तुमचं, त्याचबरोबर सन ऑफ वडिलांचं किंवा मिसेसचं नाव, एज आणि या ठिकाणी तुमचा ॲड्रेस या ठिकाणी लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला किती अपत्य आहेत त्याचा तपशील लिहायचा, सिग्नेचर, सही, नेम या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर एक कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा लिहायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला विद्यार्थ्याचे नाव, सन ऑफ डॉटर त्याचं नाव राहणार, त्याचबरोबर किती वर्षापासून तुम्ही राहतात आणि दोन विटनेस या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. ओके, तरी होते मित्रांनो औरंगाबाद खंडपीठामध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.